Jarange Patil यांनी मुख्यमंत्र्यांवर हल्लाबोल केलाय. मुख्यमंत्री आरोपींना पाठीशी घालतायत असं जरांगे म्हणाले. Santosh Deshmukh हत्या प्रकरणी Manoj Jarange Patil यांनी देवेंद्र फडणवीसांवर आरोप केलेला आहे. आरोपींना मुख्यमंत्री सांभाळतायत असा घणाघात त्यांनी केलेला आहे. आज Beed मध्ये मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या संदर्भात माहिती देताना त्यांनी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोर्चे काढा, मात्र हे मोर्चे शांततेमध्ये निघाले पाहिजेत असं म्हटलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर सुद्धा आरोप केलेला आहे.
सुट्टी देऊ नका तुम्ही, यांना सापडून आणायचं सांगा लवकरात लवकर, यांना ठेवू नका आणि मध्ये टाका सगळे. आणि कोणाचे रेकॉर्ड येतात ना, तो मंत्री असो, खासदार असो, आमदार असो, ते साधा कार्यकर्ता असो, नाही तर ते कोणी असो, त्याला लगेच मध्ये टाका तुम्ही. तुम्हाला गठत नाही. अरे 24-24 घंट्याच्या आत गट होतात, 24-24 घंट्याच्या आत तुम्हाला आज 19-20 दिवस झालेत गठत नाहीत. याचा अर्थ मुख्यमंत्री सुद्धा यांना पाठीशी घालतेत, आरोपीला सांभाळायचं काम मुख्यमंत्री करायला लागलेत असा त्याचा अर्थ आहे. संतोष भैयाला न्याय देण्यासाठी ती संतोष भैयाची मुलगी ही आपली मुलगी मराठ्यांनी मानून तिच्या डोळ्यात पाणी, बापाच्या न्यायासाठी जिल्ह्या जिल्ह्यातल्या मराठ्यांनी मोर्चाची तयारीला लागा. कोणाची वाट बघू नका, ह्यो येणार आहे, ते येणार आहे, कोण येणार आहे, कोण येईल नाही येईल. जिल्ह्या जिल्ह्यातल्या मराठ्यांनी उद्यापासून आपण आपल्या तारख्या ठरायला चालू करा. जिल्ह्या जिल्ह्यात राज्यभर मोर्चा सुरू करा. प्रत्येक जिल्ह्यात मोर्चा झाला पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यातल्या मराठ्यांनी आता उद्यापासून आपण आपल्या जिल्ह्यात मोर्चाची तयारी करा.